मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत काल बदलापूरला झालेल्या उद्रेकाबद्दल. बदलापूरच्या उद्रेकाची धग अजून शांत झालेली नाही आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्राचे अतिविज्ञ विद्वान, अति चलाख असं म्हणा, अतिविद्वान अतिचलाख असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. खरं तर बलात्कारासारखा विषय हाताळताना सत्ताधाऱ्यांना विशेष काळजी घ्यावी लागते आणि ही काळजी न घेतल्यावर काय होतं याचं ताजं उदाहरण कोलकात्यात घडलेलं आहे. पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जी सरकारने कलकत्त्यातल्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरवर झालेल्या बलात्कार प्रकरणी जो हलगर्जीपणा केला त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने सुद्धा या सरकारचे कान ओढलेले आहेत आणि सरकारला असं सांगितलेलं आहे, जर बलात्कारासारख्या घटनेमुळे नागरिक संतापले असतील तर त्यांच्या विरुद्ध बळाचा वापर करणं गैर आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे अतिविद्वान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे काही बघत नसावेत, काही वाचत नसावेत, त्यामुळे त्यांच्या कानी सुप्रीम कोर्टाचे हे शेरे पडलेले नसतील. म्हणूनच काल संध्याकाळी बदलापूरला आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर अमानुष लाठीमार करण्यात आला आणि वर ही जी जखम आहे नागरिकांना झालेली त्यावर मीठ चोळण्यात आलं सत्ताधाऱ्यांतर्फे. कारण बातम्या अशा दिल्या गेल्या की नऊ तास हे नागरिक आंदोलन करत होते, पण पंधरा मिनिटं लाठीमार करून त्यांना पोलिसांनी पिटाळून लावलं. मित्र हो, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे शिंदे सरकारच्या दृष्टीने. तुम्हाला जर नागरिकांच्या आंदोलनातून शांतपणे मार्ग काढता येत नसेल तर ते सरकारचं, प्रशासनाचं अपयश आहे. त्याबद्दल अभिमान बाळगण्याचं काही कारण नाही. नऊ तास नागरिक आंदोलन करत होते, पोलिसांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न झाला केला, तेव्हा काही हिंसा झाली, काही दगडफेक झाली, मात्र मोठ्या प्रमाणावर काही घडलेलं नव्हतं. अशा वेळी नागरिक उद्वेगाच्या परिस्थितीत असताना, नागरिक बलात्काराला फाशी देण्याची मागणी करत असताना त्यांच्याबरोबर बसून बोलणं, समजावून सांगणं आवश्यक होतं. अशा वेळी मो शिंदे सरकारमधले एक मंत्री गिरीश महाजन यांनी नेहमीच्या पद्धतीने तिथे जाऊन माईक हातात घेऊन आगाऊपणा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नागरिक अधिक भडकले, काही जणांनी त्यांच्यावर दगडही फेकले आणि मग या गिरीश महाजनांच्या सांगण्यावरूनच असावं पोलिसांनी लाठीमार केलेला आहे.
बलात्कार ज्या ठिकाणी झाला तिथे निर्णय घेताना, काही पावलं उचलताना खूप खबरदारी घ्यावी लागते. अशा प्रकारची खबरदारी बंगालमधल्या ममता सरकारने घेतली नाही आणि इथल्या शिंदे सरकारने घेतलेली नाही. विशेष म्हणजे बदलापूरची जनता मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळी येण्याची मागणी करत होती, गृहमंत्र्यांनी घटनास्थळी येण्याची मागणी करत होती, पण काल एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघंही गायब होते किंवा घटनास्थळापासून पळून गेले होते घाबरून, असं म्हणणं भाग आहे. हे कमी की काय म्हणून मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेनी आज एक अत्यंत प्रक्षोभक आरोप केला, बेफाम आरोप केला. त्याला बेफाम आरोपच म्हटलं पाहिजे, कारण काहीही पुरावा नसताना मुख्यमंत्र्यांनी असा आरोप करणं हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. एकनाथ शिंदे आज पत्रकारांशी बोलताना असं म्हणाले की बदलापूरमधलं जे आंदोलन झालं ते नागरिकांचं उत्स्फूर्त आंदोलन नव्हतं, यामध्ये स्थानिक नागरिक हे हाताच्या बोटावर मोजण्यासारखे होते आणि हे आंदोलन पूर्वनियोजित होतं. या पाठी राजकीय हेतू होता, पॉलिटिकल मोटिव्ह हे शब्द आहेत मुख्यमंत्र्यांचे, राजकीय हेतू होता. या लोकांच्या हातामध्ये फलक होते की लाडकी बहीण योजनेऐवजी आम्हाला सुरक्षित बहीण योजना द्या. याचा अर्थ हे आंदोलन राजकीय होतं असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. मुख्यमंत्र्यांना विचारलं की याबाबत तुमच्याकडे काही पुरावा आहे का, तर ते म्हणाले की पोलीस पुरावा शोधतील. बघा, बलात्कार झालेल्या मुलीच्या आई वडिलांचा एफ आय आर नोंदवण्यासाठी पोलिसांनी दहा अकरा तास घेतले. मुलीची आई गरोदर होती, तिला या घटनेचा धक्का बसला होता, तिच्या अंगात एकशे दोन ताप होता आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, तरी या पोलिसांना दया माया वाटली नाही. आणि आता हेच पोलीस नागरिकांकडे, नागरिकांमध्ये कोण लोक घुसले होते, बाहेरून आले आहेत का, याचा तपास करणार आहेत. हे तर मुख्यमंत्री तरी गम बंपक असावेत किंवा त्यांचे पोलीस तरी कुचकामाचे असावेत. याचं कारण असं आहे, काल दिवसभर माध्यमं, विविध प्रकारची माध्यमं, विविध विचारांची माध्यमं बदलापूरच्या घटना दाखवत होती, पण कुठून तरी गाड्या घेऊन लोक येत आहेत, ट्रकमधून लोक उतरत आहेत, आंदोलनात सामील होत आहेत, असं दृश्य काही दिसलं नाही. सकाळी सहा वाजल्यापासून जी प्रतिक्रिया झाली ती नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती असं म्हटलं पाहिजे. आणि हे आंदोलन उत्स्फूर्त नव्हतं असं म्हणायला काहीही पुरावा पोलिसांकडे नाही, सरकारकडे नाही. शाळेंनी सकाळी सहा वाजता प्रतिसाद न दिल्यामुळे नागरिक चिडले, त्यांनी शाळेवर हल्ला केला, शाळेच्या काचा फोडल्या, नंतर संतापून रेल रोको करण्यासाठी ते बदलापूर स्टेशनवर गेले. आणि लक्षात घ्या, एकनाथ शिंदे आणि त्यांचे महागुरू देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यावं की हे जे रेल रोको आंदोलन आहे ना, त्याचा सुळसुळाट भारतीय जनता पक्षाने युपीएच्या काळात केलेला आहे. महागाई विरुद्ध आंदोलन, या विरुद्ध आंदोलन, त्या विरुद्ध आंदोलन, काश्मीरसाठी आंदोलन, किरीट सोमय्या वारंवार रेल्वेच्या रुळांवर उतरायचे आणि रेल्वे गाड्या रोखून धरायचे. त्यापासूनच स्फूर्ती घेऊन बदलापूरच्या नागरिकांनी सरकारला जाब विचारला असेल तर चूक काय आहे? मला शिंदेना हा प्रश्न विचारायचा आहे. एक तर पुरावे ठेवा, नाहीतर जनतेची माफी मागा. कारण उत्स्फूर्तपणे आंदोलन करणाऱ्या जनतेचा तुम्ही थेट अपमान केला आहे त्यांच्यावर आरोप करून. बाहेरून लोक आले तर त्याचे पुरावे दाखवा, त्याचे फोटो दाखवा. तुमचे आमदार जे स्थानिक किसन कथोरे हा एक वाह्यात गृहस्थ आहे, वाह्यात गृहस्थ आहे. त्यांनी कालच हा आरोप केला होता, तेव्हा त्यांना नागरिकांकडून शाब्दिक फटके बसले होते. तोच आरोप तुम्ही करताय. तुम्ही तुमच्या आमदारांनी केलेला आरोप करण्याआधी या आमदाराला जाब विचारायला पाहिजे होता की तुम्ही कुठे होतात, तुमचा नागरिकांवर नियंत्रण का नव्हतं, तुम्ही पोलिसांना जाब का विचारला नाहीत, हे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी आपल्या आमदाराला विचारायला पाहिजे होते. तर आता विरोधकांनी जाब विचारल्यावर मुख्यमंत्र्यांना हे सगळं सुचलेलं आहे. अत्यंत लाजीरवाणं आहे, संवेदना शून्य आहे. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की बलात्काराचा हा सगळा मामला आपल्या अंगाशी येतोय म्हटल्यावर मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर आरोप करून या बलात्काराच्या मामल्यावरून लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. हा गंभीर आरोप आहे, हे लक्षात घ्या. पण भाजपचं नेहमीचं एक तंत्र आहे, एक घटना घडली तर आरोपांची राळ उठवायची आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवायचं. पोलिसांनी जो अन्याय केला, शाळेने जो अन्याय केला त्याबाबत दाद मिळाली नव्हती. किती दिवस? तेरा तारखेला ही घटना घडली, सोळा तारखेला आरोपीला अटक झाली, त्यानंतर वीस तारखेपर्यंत म्हणजे पुढचे चार दिवस आणि आधीचे तीन दिवस, सात दिवस पोलिसांनी जुजबी अटक करण्यापलीकडे काहीही कारवाई केली नव्हती. मला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेना विचारायचं आहे, तुम्ही एवढे विद्वान आहात, मग तुम्हाला हे कसं कळलं नाही की काल नागरिकांनी आंदोलन करेपर्यंत तुम्ही, तुमच्या सरकारने आणि पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती? अजूनही पोलिसांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही की या मुलीच्या आई वडिलांना दहा ते अकरा तास का बसवून ठेवण्यात आलं, ती आई प्रेग्नंट असतानाही तिला हा त्रास का देण्यात आला, तिला जो ताप आलेला आहे, तिला आज जे हॉस्पिटलात भरती केलं आहे त्याला पोलीस जबाबदार नाहीत का? या पोलिसांवर म्हणजे या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकावर आणि त्याच्या सहकाऱ्यांवर काल कारवाई करण्यात आली. हे आंदोलन जर झालं नसतं तर ही कारवाई झाली नसती. काल महिला आणि बालकल्याण मंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी हस्तक्षेप केला आणि शाळेविरुद्ध सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत असं आश्वासन दिलं. काल राज्य महिला आयोगानेही या आंदोलनाची दखल घेतली. मला मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, जर हे आंदोलन उत्स्फूर्त नव्हतं, हे आंदोलन जर राजकीय हेतूने केलं होतं, तर मग तुमच्या लोकांनी, तुमच्या मंत्र्यांनी, तुमच्या सहकाऱ्यांनी, तुमच्या महिला आयोगांनी याची दखल का घेतली? नागरिकांचं आंदोलन उत्स्फूर्त होतं, नागरिकांचं आंदोलन हे तीव्र होतं, आक्रमक होतं, म्हणून सरकारला त्याची दखल घेण्यात आली. मुख्यमंत्री विरोधकांवर आरोप करून हे सगळे फासे उलटे पाडण्याचा जो प्रयत्न करतायत तो त्यांच्या अंगावर शेकलाय. त्यांच्या या आरोपामुळे सरकार अधिक अडचणीत आलंय, कारण विरोधक अधिक आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी आता चोवीस ऑगस्टला या आणि इतर विषयांना घेऊन महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांनी अशी भूमिका घेतली नसती, विरोधकांना आरोप केले नसते, हे प्रकरण चिघळलं नसतं, तर महाराष्ट्र बंद करण्याची पाळी विरोधकांवर आली नसती. पण मुख्यमंत्र्यांनीच अशा प्रकारे बेजबाबदार विधानं करून हा मुद्दा विरोधकांच्या हातात घेतलेला आहे. मला शिंदेंना हे एक प्रश्न विचारायचा आहे की खोक्यांचं पेट्यांचं राजकारण करण्यात तुम्ही वस्ताद असाल, पण तर्कशास्त्र आणि तुमची काही मैत्री दिसत नाहीये. याचं कारण राज ठाकरे तुमचे जे मित्र आहेत, एकेकाळी तुमचे जे मित्रपक्ष होते, त्यांचं जर स्टेटमेंट तुम्ही लक्षात घेतलं तर राज ठाकरे असं म्हणतात की ही घटना जी आहे ती प्रकाशात आणण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी केलेलं आहे. जर मुख्यमंत्र्यांना हे मान्य असेल तर मुख्यमंत्र्यांनी जो आरोप केलेला आहे राजकीय होते हेतूने आंदोलन करण्याचा, तो कुणावर केला आहे? तो मनसेवर केला आहे. मनसेच्या लोकांनी जर हे प्रकरण शोधून काढलं असेल तर जरी तो राजकीय पक्ष असला तरी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे असं म्हणणं भाग आहे. राज ठाकरे यांनी असंही म्हटलंय की याचा पाठपुरावा घेण्याचं काम माझ्या मनसैनिकांनी केलं पाहिजे. यात काय राजकीय हेतू आहे? तुम्ही कुणावर आरोप करताय? एकेकाळी तुमचे भागीदार असलेल्या राज ठाकरेंवर आरोप करताय की आणखीन कुणावर आरोप करायचा आहे? तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर आरोप करायचा आहे की काँग्रेस किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर आरोप करायचा आहे? कारण कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा कालच्या आंदोलनात नव्हता. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर आंदोलनाच्या सुरुवातीला ज्या पाट्या तिथे आणण्यात आल्या होत्या त्या रंगवल्या नव्हत्या, मुख्यमंत्री म्हणतात त्याप्रमाणे त्या हाताने घाईघाईत लिहिलेल्या होत्या. ऐनवेळी उत्स्फूर्तपणे नागरिक जर आंदोलनात उतरले तर अशा प्रकारे पाट्या लिहिल्या जातात. राजकीय पक्षाच्या आंदोलनात ज्या पाट्या असतात, जशा शिंदेच्या शिवसेनेच्या आंदोलनात असतात, त्या प्रिंट केलेल्या असतात, त्या चांगल्या पद्धतीने रंगवलेल्या असतात. अशा प्रकारे रंगवलेल्या पाट्या कालच्या आंदोलनात क्वचितच दिसल्या.
पण शिंदे यांच्या आगाऊपणामुळे, ज्याला मराठा आरक्षण आरो आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील मूर्खपणा म्हणतात, मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे यांच्या आरोपावर प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याच्यामध्ये शिंदेंनी असा आरोप करणं मूर्खपणाचं आहे असं ते म्हणालेले आहेत. तेव्हा हा जो मूर्खपणा मुख्यमंत्र्यांनी केला आहे त्यामुळे विरोधकांच्या हातामध्ये आता कोलीत मिळालं आहे असं तुम्ही म्हणू शकता आणि विरोधक या मुद्द्यावर महाराष्ट्र पेटवणार याविषयी माझ्या मनात काही शंका निर्माण झालेली नाही. लक्षात घ्या, हा जो हा जो मुद्दा आहे बलात्काराचा तो केवळ बदलापूर पुरता मर्यादित नाही आहे. गेल्या दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रात बलात्काराच्या सहा सात घटना घडलेल्या आहेत. तुम्ही बघा, पुण्यात घडलेली आहे, कळव्याला घडलेली आहे, अकोल्याला एका शिक्षकाने चार पाच विद्यार्थिनीवर अशा प्रकारचे अत्याचार केलेले आहे. महाराष्ट्रात दर काही मिनिटांनी बलात्कार होतोय असं अशी सरकारी ब्युरोची आकडेवारी आहे. बलात्कारासारख्या अत्यंत विकृत अशा अपराधाबाबत महाराष्ट्र आघाडीवर आहे. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्राच्या दृष्टीने ही काही भूषणावह नाही आहे गोष्ट. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदे सरकारच्या या अडीच वर्षाच्या काळामध्ये आणि त्याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस फडणवीस सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या गृह खात्याचं मातेरं करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. स्वतः फडणवीस गृहमंत्री आहेत आजही, पण फडणवीस महाराष्ट्रात असतात कुठे? ते एकसारखे पक्ष फोडण्याच्या कामात असतात किंवा दिल्लीला जातात. त्यामुळे गृह खात्यात ते काय करतायत, तर गृह खातं त्यांनी आपल्या भाजपमधल्या सहकाऱ्यांच्या हातात सोपवलेलं आहे अशी शंका घ्यायला जागा आहे. महाराष्ट्रातल्या संपूर्ण पोलीस ठाण्यांचं राजकीयकरण झालेलं आहे. त्याहीपेक्षा आधी जाऊन मी तुम्हाला सांगतो, गंभीर आरोप करतो की बहुसंख्य पोलीस ठाण्यांचं अपराधीकरण सुद्धा झालेलं आहे. कारण पोलिसांचा जास्तीत जास्त वेळ हा अपराध्यांचं संरक्षण करण्यात जातो हे लक्षात घ्या. कारण या अपराध्यांचे राजकारण्यांशी, विशेषतः सत्ताधारी राजकारण्यांशी संबंध असतात आणि त्यांचा पाठपुरावा करण्यात, त्यांची पाठराखण करण्यात, पाठपुरावा सुद्धा नाही, पाठराखण करण्यात महाराष्ट्रातले पोलीस अधिकारी सतत व्यग्र असतात हे लक्षात घ्या. गृह खात्याचं वाटोळं केलेलं आहे. सत्ताधारी राजकारणी, विरोधी राजकारणी दोघांचेही गुंडांशी संबंध आहे. मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये कोयता गँगच्या बातम्या आल्या होत्या. या कोयता गँगला पुण्याचे पोलीस आयुक्त रोखू शकलेले नाहीत. पोलीस खात्यांवर श्रीमंतांचा इतका वरचष्मा आहे की भरधाव गाडी चालवायची आणि निरपराधांच्या अंगावर घालायची अशा घटना केवळ पुण्यात नाहीत, मुंबईत नाहीत, खानदेशात इतरत्रही घडलेल्या आहे. अगदी नागपूरला सुद्धा घडलेली आहे आणि त्यावर फारशी कारवाई झालेली नाही. पुण्यातल्या पोर्शे कारचा जो ॲक्सिडेंट झाला होता त्यातली कार आम्हाला परत द्या असं म्हणायची हिंमत आता आरोपीमध्ये आलेली आहे. म्हणजे बघा, अपघात केला, दोन निरपराधांना ठार मारलं आणि आता आरोपी जामिनावर सुटलाय आणि पोर्शे कार सुद्धा परत मागण्याची हिंमत या कुटुंबात आलेली आहे. म्हणजे या लोकांना हे ठामपणे माहिती आहे की आपल्याला कोणतरी वाचवेल, कोणतरी सत्तेत असे लोक बसलेले आहेत ज्यांचे प्रतिनिधी किंवा ज्यांचे नेते आपल्या पाठीशी उभे राहतील ही खात्री आहे. त्यामुळे आता फक्त बदलापूरच्या बलात्काराचा प्रश्न नाही आहे, महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता बनलेला आहे. आणि चोवीस ऑगस्टला जो महाराष्ट्र बंद होणार आहे तो महाराष्ट्रातल्या ढासळत्या कायदा सुव्यवस्थेबद्दल सरकारला जाब विचारण्यासाठी होणार आहे. आज मंत्रालयासमोर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, खासदार वर्षा गायकवाड यांनी आंदोलन केलं. महाराष्ट्रातले विरोधक सुद्धा आता आक्रमक झालेले आहेत. सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये अत्यंत आक्रमकपणे आज आंदोलन केलं. बदलापूरला मविआचे अनेक नेते आता भेट देत आहेत. आता हे इथे थांबणार नाही आणि केवळ हाच मुद्दा नाही आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न होतोय. परवाच नाशिक, त्यानंतर औरंगाबाद इथे असे प्रसंग निर्माण झाले. सत्ताधारी भाजपमधले काही नेते दंगलीच्या काड्या टाकण्याचं काम पद्धतशीरपणे करतायत आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हातावर हात टाकून बसलेले आहेत, हे लक्षात घ्या. या सगळ्याबद्दल शिंदे सरकारला जाब विचारायची वेळ आलेली आहे. उद्धव ठाकरे मुख्य मुख्यमंत्री असताना शक्ती विधेयक आलं होतं. या शक्ती विधेयकामध्ये महिलांविरुद्धचे जे गुन्हे घडतात त्याबाबत कायदा अधिक कडक करण्यात आला होता आणि या गुन्ह्यांच्या गुन्ह्यांचा निकाल लवकरात लवकर लागेल अशी व्यवस्था करण्यात आली होती. या गुन्ह्याबद्दल जी शिक्षा होती तीही कठोर करण्यात आली होती. पण या शक्ती विधेयकाची अंमलबजावणी ठाकरे सरकार पडल्यानंतर शिंदे सरकारने का केली नाही याचं उत्तर एकनाथ शिंदेना इतर थापा मारण्यापूर्वी द्यावं लागेल. आणि कालपासून एकनाथ शिंदे यावर एक शब्दही बोलायला तयार नाही आहेत. त्यांनी बदलापूरच्या जनतेचा तर अपमान केलाच आहे, लाठीचार्ज केला, तीनशे नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. बघा, आज त्या तीनशे नागरिकांना दोरीने बांधून न्यायालयात आणण्यात आलं. मुळामध्ये हेच कैद्यांच्या मानवी हक्काच्या विरोधात आहे, हे लक्षात घ्या.
या तीनशे नागरिकांना अपराधांप्रमाणे वागवणं हेच चुकीचं आहे. रेल्वे लुक रोखली म्हणजे काय केलंय? त्यांनी बॉम्ब टाकले आहेत का? त्यांनी अतिरेकी कारवाया केल्या आहेत का? त्यांनी आपल्या मनातला उद्वेग बाहेर काढलेला आहे, लक्षात घ्या. आणि हा उद्वेग निष्क्रिय असलेल्या सरकारबद्दल आहे, थापा मारणाऱ्या राजकारण्यांबद्दल आहे, पोलिसांबद्दल आहे, सगळ्या भ्रष्ट आणि सडलेल्या व्यवस्थेविरुद्ध आहे, हे मी तुम्हाला कालही सांगितलं होतं. आज शिंदेंच्या या आरोपामुळे हे प्रकरण अधिक चिघळलं आहे. आता राष्ट्रीय पातळीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी इंडिया आघाडीचे नेते करतायत. आता हे सगळं हाताबाहेर गेलेलं आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि शिंदेंचं दुःख हे आहे की मी सरकारी तिजोरी लुटत होतो, लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये वाटत होतो, त्यामुळे मतं मिळण्याची आशा होती. आता लाडक्या बहिणींचाच जर उद्वेग झाला, त्यांचा जर संताप झाला, तर आता माझं काय होणार? शिंदे म्हणतायत की पोटदुखी आहे विरोधकांची. तिथे बलात्काराची घटना तर विरोधकांनी केलेली नाही ना. बलात्काराची घटना घडली, ते दडपण्याचा प्रयत्न शाळेने केला, ते दडपण्याचा प्रयत्न स्थानिक पोलिसांनी केला. तुमचे नेते काय करत होते? तुमच्या शिवसेनेचे नेते काय करत होते हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. आधी विरोधकांवर आरोप करण्याऐवजी आपल्या नेत्यांचे काय उद्योग चालले होते बघा. हा जो तुमचा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे आहे, ज्यांनी एका महिला वार्ताहराचा काल अपमान केला, ही महिला वार्ताहर आपली तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात गेली होती. अनेक तास, जवळजवळ चोवीस तास तिची तक्रार नोंदवण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री शिंदे, तुम्हाला लाज वाटत नाही? एका बाजूला तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, पण हे सगळं बोगस आहे, बेगडी आहे, हे तुमच्या कृत्याने तुम्ही सिद्ध करता. मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणता की या आंदोलनामध्ये बाहेरून लोक आले होते, असं काही दिसत नाही. पण समजा बदलापूरच्या आसपासचे लोक या मुलीवर झालेल्या बलात्काराच्या विरुद्ध आवाज उठवायला आले असतील तर तुमचा आक्षेप काय आहे? जर कलकत्त्याच्या घटनेबद्दल मुंबईमध्ये निदर्शनं होऊ शकतात, दिल्लीमधले निदर्शनं होऊ शकतात, तर बदलापूरच्या घटनेबद्दल अंबरनाथ, उल्हासनगर या ठिकाणी निदर्शनं झाली किंवा लोक तिथून राग व्यक्त करायला आले तर यात आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. याला गुड पॉलिटिक्स असं म्हणतात, ते लक्षात ठेवा. याला राजकीय वाईट हेतू म्हणत नाहीत. मुळात राजकारणाविषयी, राजकारणात जी जन आंदोलन होतात याविषयी तुमची समज तोकडी आहे. म्हणून मध्यंतरी कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करायला तुम्ही एक विधेयक आणलं होतं जे तुम्हाला मंजूर करता आलं नाही, हेही शिंदेंनी लक्षात ठेवायला पाहिजे. मला असं वाटतं एकूण जो प्रकार, ज्या प्रकारे बदलापूरच्या बलात्काराची हाताळणी करण्यात आली, नागरिकांवर लाठीमार करण्यात आला, शिंदे सरकारने राज्य करण्याचा आपला नैतिक अधिकार गमावला आहे.
गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पळून गेलेले आहेत. लक्षात घ्या, हे शिंदेंचं कार्यक्षेत्र आहे, मुख्यमंत्री शिंदेंचं, तरी शिंदे इथे भेट द्यायला गेले नाहीत, गिरीश महाजनांवर ढकलून दिलं. असा हा पळपुटा नेला नेता आहे. म्हणून सत्ता राबवण्याचा अधिकार या सरकारने गमावलेला आहे. हे सरकार राजीनामा देईल का? मागणी करून सुद्धा राजीनामा देणार नाही, इतका निर्लज्जपणा यांच्यामध्ये भरलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था टिकवायची असेल तर लवकरात लवकर हे सरकार घालवणं आवश्यक आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा सरकारला प्रश्न विचारण्यासाठी सबस्क्राईब करा Nikhil Wagle Original. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.